वा रे वा, हे मी काय पाहत असो? या ठिकाणी माझ्या बुलेसर मामा अचानक आजार आहे. माझा तरी नमस्कार घ्या ना बुलेसर मामा.
आशीर्वाद आहे.
बुलेसर मामा, या ठिकाणी एवढा अवतार धरण्याचे कारण?
हा का म्हणून मी अवतार धरला?
हो,
एकसारखा मार तुम्ही बोलल्या मोराला देत आहे देवा.
उल्या मोगऱ्याला देत आहे,
होय,
त्यांना मी मार का देत आहे?
का म्हणून देत आहे?
मी हातात काठी बगला तोटी गाव खानदेश चंदनवाडी, मी चाललो त्या बानूच्या घरी.
चंदनवाडी बाळूच्या घरी जात आहे.
या ओल्या मोगऱ्याने विचार न करताना या माणसाचं ऐकून माझ्या रस्त्यावरती आले.
हा आले
एकाने कान फरफडवला, एकाने पाय पिडवला.
आणि एकाने काय झालं मग?
त्याच्या केस माझ्या प्रधानाच्या मुखामध्ये आले.
आले
प्रधान माझ्या काय म्हणत होता?
काय म्हणत होता?
ज्याप्रमाणे मी थू थू करत आहे त्याप्रमाणे नऊखंड पृथ्वी दहावा खंड काशीमध्ये आपल्या नावाची तू होणार.
होय, काशीमध्ये दंडन होणार.
त्याप्रमाणे मी गर्वाने या उल्या मोगऱ्याला मारता मारताना मारून टाकणार होतो.
हा मग
अचानक तुम्ही या ठिकाणी आजार कसे झाले?
म्हातारा अवजार घेऊन मी या ठिकाणी बसलेलो होतो दादा.
हो,
लांबीच्या अंगावर बसले होतो.
बरोबर.
तुमच्या मनामध्ये काही दुर्बुद्धी आहे देवा. सगळी मानवी लोकाला तराय तराय करून सोडले आहे.
म्हणजे
मानवी लोकाला तराय तराय करून सोडले आहे.
माझ्या मनामध्ये खूप धूतबुद्धी आहे, लई गर्विष्ठ देव आहे,
लय गर्वस्त देव आहेत. होय,
बरोबर आहे.
म्हणून मी या टांग लांबी करून बसलो देवा.
भुलेश्वर मामा, एवढा गर्विष्ठ अवतार मी का घेतला?
हा. का घेतला?
एवढा ढूस अवतार मी का घेतला?
का घेतला?
पूर्वी अवतारामध्ये मी खूप भोळा होतो.
हो. बरोबर आहे.
त्या शंकराच्या अवतारामध्ये असा भोळा होतो की त्या रावणाला सुद्धा मी
हा. हो.
धरला सर.
सोनाची लंका देऊ चुकलो.
बरोबर आहे.
ते दिखाल पाल सर्व.
असे कित्येक लोकांनी माझ्यावर त्यांना केला, कित्येक लोक माझ्यावरती पलटून गेले.
गणत. बरोबर आहे.
ज्याला आशीर्वाद दिला
त्याला फुला दिला.
त्या दैत्य लोकांनी सुद्धा माझ्यावरती पुन्हा वार केला.
बरोबर आहे.
म्हणून हा उग्र अवतार मला घ्यावा लागला
हा.
तो न देखू देणार रे, वर करणार रे.
आणि हा उग्र अवतार शिवाय मला पर्याय न होता.
हा.
बरोबर आहे.
या मानव लोकात आलो, या मानव लोकामध्ये मी त्रास का देत आहे?
हो. हा. आलो. का म्हणून त्रास देत आहे?
जे लोक मला भसतील
तोंड रे तोंड.
हा.
त्याला मी त्रास देणार नाही.
नाही.
नावाच्या वेड्या खंड्या रे खंड्या,
किती लोकांच्या जातो शेंड्या.
म्हणून अशा पाहतो मी पट्टा पट्टा लेण्या.
म्हणून देवा पुढे ठेवता दोन दोन दोन
नावाचा वेड्या द मल्हारी,
मग
ज्याला देतो मी त्याची झोपडी ते करतो म्हाडी.
हा. माळी.